कुंभ राशीच्या लोकांसाठी पुढील 9 दिवसात मोठे वादळ येणार आहे. तुमचे जग हादरवून टाकणारे सत्य उघड होणार आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींना पुढील 9 दिवसात तुमच्या आयुष्यात मोठे बदल घडण्याची शक्यता आहे. ग्रहांच्या चालीमुळे एक लपलेलं सत्य तुमच्यासमोर येऊ शकते. त्यामुळे तुमचे नातेसंबंध, करिअर आणि भविष्य पूर्णपणे बदलू शकते. जर तुमची कुंभ राशी असेल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. त्यामुळे तुम्ही शांत राहा आणि हा व्हिडिओ मनापासून ऐका. आणि व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी सर्वांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भक्तांनो, हा व्हिडिओ मनापासून लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ म्हणा, कारण मित्रांनो, ज्या भक्ताला हा व्हिडिओ आवडेल आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहील त्या भक्तांवर स्वामींच्या आशीर्वादांचा वर्षाव होईल. कारण आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत ग्रहांची चाल तुमच्या जीवनात मोठी उलथापालथ कशी आणणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण ही माहिती तुम्हाला चकित करून टाकेल. आज आपण बोलणार आहोत कुंभ राशीच्या जातकांविषयी, ज्यांच्या जीवनात पुढील 9 दिवसात काहीतरी असे घडणार आहे ज्याची तुम्ही कल्पनाही केली नसेल. ग्रहांची स्थिती आणि त्यांची चाल यानुसार तुमच्यासमोर एक छुपे सत्य उघड होणार आहे, जे तुमचे जीवन पूर्णपणे बदलून टाकेल. सर्वात आधी बोलूया त्या छुप्या सत्याबाबत. कुंभ राशीच्या लोकांना पुढील 9 दिवसात तुमच्यासमोर असे सत्य येऊ शकते जे कदाचित तुमच्या कुटुंबाशी संबंधित असेल किंवा तुमच्या करिअरमध्ये मोठा खुलासा होऊ शकतो. शक्यता आहे की एखादा जुना मित्र किंवा नातेवाईक अचानक तुमच्याशी संपर्क साधेल आणि काहीतरी असे सांगेल जे तुमच्यासाठी धक्कादायक असेल. हे सत्य तुमच्या मनात अनेक प्रश्न निर्माण करू शकते, पण विश्वास ठेवा, हे तुमच्यासाठी एका नवीन सुरुवातीचा मार्ग देखील उघडेल. ग्रहांची स्थिती सांगत आहे की मंगळ आणि राहूचा प्रभाव तुमच्या 6व्या भावात पडत आहे, ज्याचा अर्थ आहे की एखादा छुपा शत्रू किंवा कोणती तरी जुनी समस्या आता तुमच्यासमोर येईल. पण घाबरू नका, कारण शनिदेव तुमच्या राशीवर नजर ठेवून आहेत आणि ते तुम्हाला या सत्याचा सामना करण्याची ताकद देतील. आता बोलूया त्या वादळाबद्दल जे तुमच्या आयुष्यात येणार आहे. पुढील 9 दिवस तुमच्यासाठी अत्यंत वेगाने बदल घडवणारे असतील. जर तुम्ही नोकरी करत असाल तर ऑफिसमध्ये एखादा मोठा निर्णय तुमच्या बाजूने होऊ शकतो किंवा एखादी नवीन जबाबदारी तुमच्या खांद्यावर येऊ शकते. जे लोक व्यवहारात आहेत त्यांच्यासाठी हा काळ एखाद्या मोठ्या संधीला पकडण्याचा आहे. कदाचित एखादा नवीन भागीदार किंवा डील तुमच्यासमोर येईल. आणि हो, प्रेमाबद्दल बोलायचं झाल्यास जर तुम्ही सिंगल असाल तर एखादी व्यक्ती तुमच्या आयुष्यात येऊ शकते. ही तुमच्या हृदयाला स्पर्श करेल. पण जर तुम्ही आधीपासूनच रिलेशनशिपमध्ये असाल तर थोडे सांभाळून राहा, कारण हे सत्य तुमच्या नात्यात काही उलथापालथ देखील आणू शकते. कुंभ राशीच्या लोकांना हे 9 दिवस तुमच्यासाठी एका परीक्षेसारखे असतील.
ग्रहांची चाल सांगत आहे की तुमची बुद्धी, तुमची समजदारी आणि तुमचा संयम या सगळ्याची परीक्षा होईल. कारण आम्ही फक्त सत्य सांगत नाही, तर तुम्हाला त्याचा सामना करण्याचा मार्ग देखील दाखवतो. तर या दरम्यान काय करावे? सर्वात आधी आपल्या मनाला शांत ठेवा आणि ध्यान करा आणि पॉझिटिव्ह विचार करा. आणि दुसरे म्हणजे कोणताही मोठा निर्णय घेण्यापूर्वी आपलं हृदय किंवा मेंदू दोघांचंही ऐका. आणि तिसरं म्हणजे आपल्या आजूबाजूच्या लोकांवर लक्ष ठेवा, कारण हे सत्य कोणाच्या तरी माध्यमातून तुमच्यासमोर येईल. आता एक खास गोष्ट आहे जी की मे महिन्यात चंद्र आणि सूर्याचा एक खास योग बनत आहे, जो तुमच्या सातव्या भावाला प्रभावित करेल. याचा अर्थ आहे की तुमच्या आयुष्यात नात्यांशी संबंधित कोणताही मोठा खुलासा होऊ शकतो. तर ती एखादी आनंदाची बातमी असेल किंवा एखादे आव्हान, हे तर वेळ सांगेल. पण एक गोष्ट नक्की आहे की हे 9 दिवस तुमचे आयुष्य कायमचे बदलू शकतात. तर मित्रांनो, ही होती कुंभ राशीसाठी पुढील 9 दिवसांची भविष्यवाणी. आम्ही नेहमी तुमच्यासोबत आहोत तुम्हाला योग्य ज्योतिष मार्ग दाखवण्यासाठी. आणि जर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर धन्यवाद. तुम्ही तुमच्या यशाच्या प्रवासासाठी व्हिडिओला लाईक करा आणि खाली कमेंट बॉक्समध्ये जय शनिदेव नक्की लिहा, जेणेकरून शनिदेवाची कृपा तुमच्या जीवनावर सदैव राहील. आणि हो, हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका, जेणेकरून तुम्हाला अशाच अद्भुत आणि रहस्यमय जीवनाविषयी माहिती मिळत राहील. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.